आज 6 डिसेंबर, 6 डिसेंबर निमित्त आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि आज या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो, अभिवादन करतो. आणि शिवसेनेने ह्या अगोदरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कृतीतून अभिवादन करण्याचं काम जे आहे ऑलरेडी सुरू केलेलं आहे. म्हणजे शाखा तिथे संविधान, शिवसेनेच्या जितक्या शाखा आहेत त्या शाखेमध्ये संविधानाची एक प्रत हे ठेवण्याचं काम शिवसेनेने सुरू केलेलं आहे. आमचे किरण सोनवणे जी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली हा अभियान जो आहे हा शिवसेनेने सुरू केलेला आहे. आणि आज बहुतेक शाखेमध्ये संविधानाच्या प्रती ज्या आहेत ह्या कशा पोचतील आणि त्यातून लोकांचं प्रबोधन असेल, लोकांचं मार्गदर्शन असेल, हे कशा प्रकारे होईल, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत या शिवसेना करते.
Jilha Varta, जनतेचा आवाज.